नाव हरिभाऊ सागाजी सोनवणे, राहणार सावरगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस चव्वेचाळीस चोपन्न ब्याऐंशी. मागील वीस वर्षापासून मी शेती करत आहे. पान खरीप हंगामामध्ये माझे बारा ते पंधरा पॅकेट असतात. तर या वर्षी मी व्ही एन आरचे एक पॅकेट लावलेलं आहे. या या व्हरायटीचं कणीस हे टोकालोक भरलेलं आहे आणि मर रोगाला पण कमी बळी पडते. बाकीच्या व्हरायटी व्हरायटीपेक्षा ॲव्हरेज पण जास्त आहे आणि कमी दिवसात येते. या व्हरायटीचं जे कणीस आहे ते टोकापर्यंत भरलेलं आहे. या व्हरायटीचे जे दाणे आहे हे चिचुक्यासारखे आणि अं, रुंद आहे आणि टोकदार आहे. आज माझी मका ही एकशे वीस दिवसाची झालेली आहे, पण आज चारा तिचा एकदम हिरवागार आहे. आज मी याचा मुरघास म्हणून उपयोग करू शकतो असं. हा वाण मला सर्वात जास्त आवडलेला आहे. हा वाण सर्व शेतकऱ्यांनी पुढच्या वर्षी जास्त करावा असं अशी माझी विनंती आहे. नमस्कार.